सांगोल्यात पाच राजकीय पक्षांच्या कार्यालयावर धाडसत्र. भाजपसह शेकाप, राष्ट्रवादी, सांगोला शहर विकास आघाडीच्या कार्यालयांची झाडाझडती. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने प्रचाराने जोर धरलेला असून आता प्रचाराला अवघे काही तास शिल्लक राहिले. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याच्या राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी घडत असल्याचं चित्र आहे. सांगोल्यात पाच राजकीय पक्षांच्या कार्यालयात निवडणूक प्रक्रियेतील भरारी पथकाकडून धाडी टाकण्यात आल्याची माहिती आहे. भाजपासह शेकाप, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगोला शहर विकास आघाडीच्या कार्यालयात भरारी पथकाकडून झाडाझडती घेत तपासणी केली जात आहे. सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर धाड टाकण्यात आली होती. त्यानंतर आता भाजप, शेकाप, राष्ट्रवादी यांच्या सांगोला शहर विकास आघाडीच्या कार्यालयात ही पथकाकडून तपासणी केली जात असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरा सांगोल्यात महात्मा फुले चौकातील कार्यालयात निवडणूक प्रक्रियेतील भरारी पथकाकडून ही तपासणी करण्यात आलेली आहे. दरम्यान या कारवाईमागील नेमकं कारण काय, या छाप्यात नेमकं काय सापडलं, अजूनही काही माहिती नसली तरी या धाडसत्राने सांगोल्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर तपासाअंती या कारवाईमागील सत्य समजू शकणार आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.